राम राम मंडळी आणि गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मस्त ना? तर माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मी आली आहे कामावर, लिफ्टचं बटन दाबून लिफ्टमध्ये आली आहे. तर पहिल्या घरी मी काय बनवते ते दाखवते. तर कोबी, बटाटा, शिमला मिरची, बीन्स अशी मिक्स भाजी बनवलेली आहे. त्यानंतर बनवलेली आहे ही डाळ, कोकम घालून लाल मिरचीची फोडणी देऊन गोड आंबट अशी वरण केलेलं आहे मी. त्यानंतर केलेल्या आहेत गोल गरगरीत आणि मऊ अशा चपात्या आणि बनवलेला आहे पांढरा शुभ्र आणि कुकरमध्ये भात बनवलेला आहे. मॅडमचा टिफिन पॅक करते. टिफिन पॅक करून मॅडम निघून गेल्यानंतर किचन साफ केलं, उरलेलं जेवण झाकून ठेवलं आणि आता मी जाणार आहे घरी. तर गॅसचं मेन नॉब बंद करते आणि घरी जाते. घरी काय बनवणार आहे special ते पण तुम्हाला दाखवते. घरी आल्या आल्या पहिले तांदळाचं पीठ काढलं, त्याच्यातलं थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवलं आणि गरम पाणी टाकून मळायला घेतलं. तर आज मी तांदळाच्या भाकरी बनवणार आहे. दोन प्रकारच्या भाकरी तुम्हाला दाखवणार आहे. तर गरम पाणी टाकल्यामुळे हाताला चटके लागत होते, पण उकडी घेऊन करण्यापेक्षा अशा भाकरी मला करायला सोप्या वाटतात आणि ह्या भाकरी दोन दिवसापर्यंत सुद्धा नरम राहतात. तर आज तुम्हाला दोन प्रकारच्या तांदळाच्या भाकरी कशा बनवायच्या ज्या मऊ राहतील हे दाखवणार आहे. तर तांदळाचं पीठ मळून बाजूला ठेवलं आहे. ह्याच बाउलमध्ये आपण थालीपीठाचं पीठ बनवणार आहोत. तर परवाच्या दिवशी जी आषाढी एकादशी होती त्याच्यासाठी जी भगर केली होती ती थोडीशी उरली होती, ती भगर बाउलमध्ये टाकली. त्याच्याबरोबर राजमाची भाजी होती, तर राजमा थोडासा हाताने स्मॅश करून घेतला. थोडंसं वरण होतं ते टाकलं. वांग बटाट्याची भाजी केली होती ती टाकली. म्हणजे कालचं जे जे जेवण उरलेलं ते सगळं टाकलं. सोबत गव्हाचं पीठ टाकलं, त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकलं, बेसन पीठ टाकलं आणि हळद, काळा मसाला, घाटी मसाला, लाल तिखट हे सगळं टाकलं. त्यानंतर मी टाकलं मीठ, कोथिंबीर बारीक चिरून टाकली. हे सगळं टाकल्यानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि लागेल तसं पाणी टाकून हे पीठ व्यवस्थित पातळ मळून घ्यायचं. तर पिठाची कन्सिस्टन्सी नीट बघून घ्या, त्याच हिशोबाने थालीपीठाचं पीठ मळायचं. हे बघा असं, जेणेकरून आपल्याला थालीपीठ थापायला एकदम सोपं जातात आणि पातळ थालीपीठ होतात. तर तव्यावर तेल टाकायला घेतली तर बाटलीमधलं तेल संपलं होतं, पण आत्ताच आपलं काम भागेल, मग मी थोड्या वेळाने तेल काढते कॅनमधनं. तर अशा प्रकारे थोडंसं तेल टाकून तव्याला व्यवस्थित सगळीकडे लावून घेतलं, म्हणजे तवा ग्रीस करून घेतला तेलाने. तवा थंडगार असल्यामुळे थालीपीठ थापायला सोपं जातं. तर एवढ्या सगळ्या पिठात आपण दोनच थालीपीठ बनवणार आहोत, एक पण खाल्लं तरी पोट भरून जाईल असं. तर असे मोठे मोठे गोळे टाकले, हाताला पाण्यामध्ये हात बुडवला आणि व्यवस्थित पातळ आणि तवा भरून मोठे मोठे थालीपीठ केले. मध्ये त्याच्या चार पाच असे होल केले, त्यामुळे काय होतं ना, थालीपीठ क्रंची होतं. तर एक थालीपीठ थापून झालं, तुम्हाला दाखवलं आणि दुसऱ्या तव्यावर दुसरं थालीपीठ थापायला घेतलं.
तर आता हे दोन थालीपीठ आम्हाला चौघांना होऊन जाणार आहेत नाश्त्याला, कारण एवढे मोठे आणि हेवी थालीपीठ असतात ना, तर दोघांमध्ये चार जणांचा नाश्ता आरामात होतो. आणि जर तुम्ही ह्याला तुपामध्ये भाजलं तर अजून छान लागतं. तर हे देखील थालीपीठ लावून झाले, होल केलेत आणि आता हे आपण ठेवणार आहोत गॅसवर. तर तुम्ही बघू शकता गॅसवर ठेवलेले आहेत आणि जे आपण होल केलेत ना त्यामध्ये बघा मी तूप टाकते, तर त्यामुळे ना खूप छान चव येते. थालीपीठ होत आहेत तोपर्यंत आपण भाजीची तयारी करून घेऊया. मी पटापट कांदा चिरून घेतलाय, कारण मुलाचा नाश्ता होईपर्यंत त्याचा टिफिन रेडी करणं गरजेचं आहे. तर थालीपीठ मी त्याला नाश्त्याला देणार आहे, तो आता आंघोळ करून फ्रेश होतोय. तर कांदा टोमॅटो कापून घेतला आणि आता मी वाटाणा बटाट्याची भाजी करणार आहे. तर पिवळे वाटाणे मी भिजत घातलेले काल, त्याची भाजी कशी करते सोपी आणि झटकन ते पण तुम्हाला समजेल. तर थालीपीठाला पलटी मारून घेतलंय, तर हे पांढरे वाटाणे पण म्हणतात त्याला. तर हे पांढरे वाटाण्याची आपण आज भाजी करणार आहोत. तर दोन्ही थालीपीठं व्यवस्थित पलटी मारून घेतले आणि एक तवा उतरवून घेतला, त्यामधलं थालीपीठ बाकीचं नंतर शेकण्यासाठी. तर त-, कुकरमध्ये तेल टाकलं, कांदा टाकला, कांदा फ्राय झाल्यानंतर टोमॅटो टाकला आणि ते व्यवस्थित हलवून घेतलं आणि ते मिक्स केल्यानंतर कांदा आणि टोमॅटो फ्राय झाल्यानंतर आपण त्यात मसाले टाकणार आहे. पहिलं थालीपीठ उतरवून घेतलं, त्याच तव्यावर दुसरं थालीपीठ ठेवलं. पहिलं थालीपीठ घेऊन मुलगा नाश्ता करायला गेला आहे. तर आता आपण भाजी करूया. तर हे थालीपीठ, अ, आम्ही दोघी जणी खाणार, कारण एक थालीपीठ मुलांनी आणि त्याच्या पप्पांनी खाल्लंय. तर मसाल्यामध्ये हळद टाकली, काळं तिखट टाकलं, लाल मसाला टाकला, घाटी मसाला टाकला, सगळे मसाले टाकल्यानंतर मीठ टाकलं आणि थोडासा गरम मसाला टाकला आणि व्यवस्थित परतून घेतलं. बघा तुम्ही मसाला बघू शकता किती छान रंग आलेला आहे मसाल्याला. आता हे वाटाणे आणि बटाटे स्वच्छ धुतलेले आपण आता टाकणार आहोत कुकरमध्ये. त्यात पाहिजे तेवढं पाणी टाकणार आणि मग आपण, अ, कोथिंबीर शेवटी टाकणार आहोत. तर तुम्ही बघू शकता मी कोथिंबीर चिरते आणि कुकरचं झाकण लावते. आता आपल्याला दोन शिट्ट्या करायच्या आहेत. तोपर्यंत दोन्ही थालीपीठ झालेले आहेत, बापलेकाचा नाश्ता झालेला आहे, मी आणि मुलगी बाकी आहे. तोपर्यंत मी तुम्हाला भाकरी कशा बनवायच्या ते दाखवते. दोन प्रकारच्या भाकरी आहेत, दोन्ही सोप्या ट्रिक्स आहेत, तुम्ही बघू शकता, तुम्हाला जे सोप्या वाटेल त्या तुम्ही करू शकता. तर पहिली भाकरी मी करायला घेतली आहे, ही भाकरी मी थापून करणार आहे. तुम्ही बघू शकता मी कशी थापून भाकरी करते आणि किती मोठी आणि पातळ भाकरी करते. ही भाकरी मंडळी तुम्ही दुसऱ्या दिवशी जरी खाल्ली ना तरी मऊ आणि टेस्टी लागणार आहे. तर अशा प्रकारे मी भाकरी थापून घेतली आणि ही भाकरी चालली आहे तव्यावर. मस्तपैकी भाकरीला सगळ्या बाजूनी पाण्याने आंघोळ घातली, एकाच बाजूनी घालायची मंडळी, दोन्ही बाजूनी नाही. आणि मग भाकरी अशी पलटी करून घेतली. तर तुम्हाला माझ्या recipe कशा वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या बहिणीला सपोर्ट करत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा, व्हिडिओ पूर्ण बघत जावा, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकन दाबा जेणेकरून माझ्या चॅनलवरचे सगळ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. अशा प्रकारे भाज-, भाकरीला पलटी मारली आणि बघा कशी टम्म फुगते भाकरी. तुम्ही स्वतःच बघू शकता, व्हिडिओ झूम करून बघा वाटलंच तर तुम्हाला समजेल.
भाकरी कशी मस्त टुणटुणीत फुललेली आहे. तर अशा प्रकारे पहिली भाकरी झाली आहे. आता आपण करणार आहोत दुसरी भाकरी. तर दुसरी भाकरी करण्यासाठी मी गोळा घेतला आणि तो हातावरच असा करायला घेतला. असं केल्यामुळे काय होतं ना की पीठ सगळीकडे पसरतं आणि हे मी आता लाटण्याने लाटणार आहे. तर अशा प्रकारे चपाती लाटतो तसंच लाटायचं आहे, पण खूप आरामात लाटायचं आहे. साईडच्या काटा सुटल्या नाही पाहिजे, त्या काटा सुटल्या तर भाकरी फाटत जाते. आणि पहिली भाकरी व्यवस्थित हलक्या हाताने लाटल्यानंतर ती तव्यावर ठेवली, पाणी लावलं आणि तिला देखील पलटी मारलं. तर ही भाकरी पण कशी टुणटुणीत फुगते ते पण तुम्ही बघा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही भाकरी केली, दोन पद्धतीपैकी तुम्हाला जी पण पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही तांदळाची भाकरी करू शकता. खूपच टेस्टी होते आणि खूपच लवकर होते. तर मी मुलाच्या डब्यामध्ये पण भाकरी दिली आणि ह्या भाकरी दोन पीठ दोन भाकरीचं पीठ तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं की भाकरी सोप्या पद्धतीने कशी करताय. तर भाकरी आपली रेडी आहे. तर या मग जेवायला. कुकरमधली भाजी आता आपण काढून ठेवणार आहोत. जी कुकरमधली भाजी आहे ती मी भांड्यात काढते. माझा किचन कट्टा खूप छोटा आहे, त्यामुळे मोठी भांडी ठेवल्यावर खूप अडचण होते. कशी वाटली आजची recipe? जाण्याआधी लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.